नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या व्लॉगमध्ये. तर आज आम्ही इंडियाला परत निघालेलो आहोत. जर तुम्ही माझा आधीचा व्लॉग पाहिला असेल तर त्या व्लॉगमध्ये मी सांगितलेलं आहे की आम्ही काही दिवसांसाठी इंडियाला चाललेलो आहोत आहोत असं. तर त्याआधी घराची साफसफाई केली पूर्ण आणि मी विचार केला की एक होम टूरचा व्लॉग बनवावा, तर त्यासाठी मी हा व्लॉग शूट करत आहे. मी तुम्हाला आमचं बर्लिनमधलं घर दाखवते. तर मी घराच्या बाहेरूनच शूट करायला चालू केलं आहे. इथं लिफ्ट आहे आणि हा असा कॉरिडॉर आहे दोन्ही साईडला आणि अशा ऑटोमॅटिक लाईट्स आहेत इथं. आणि तुम्ही बघू शकत असाल इथं वेगवेगळे अपार्टमेंट्स आहेत. म्हणजे इथं एक रूम आहे, त्याच्या अपोजिट एक रूम आहे, तसेच आमची ही रूम आहे, म्हणजे हे ही अपार्टमेंट आहे. इथं आमचं नाव लावलेलं आहे आम्ही. हा आमच्या घराचा मुख्य दरवाजा. आणि हा आहे आमचा हॉल. तर तुम्ही बघू शकत असाल ह्या लिव्हिंग रूममध्ये सोफा आहे आणि एक सेंटर टेबल आहे. त्याच्यानंतर हा गालीचा दिलेला आहे. इथं एक लॅम्प आहे, इथं सुद्धा एक लॅम्प आहे. त्याच्यानंतर हा एक टेबल आणि त्याच्या दोन चेअर्स आहेत. इथं रॅक आहे आणि कॅबिनेटसुद्धा आहेत. इथंच हॉलमध्ये एक पेंटिंगसुद्धा आहे. मेन दरवाजाच्या पाठीमागच्या साईडला इथं सुद्धा कॅबिनेट्स आहेत आणि हे आमचं शू रॅक आहे.
आणि ह्या शू रॅकच्या कॅबिनेटच्या बाजूलाच इथं अजून एक कॅबिनेट आहे किंवा स्पेस आहे, जिथं आम्ही व्हॅक्यूम क्लीनर आणि हा मॉप आहे फरशी पुसायचा, आणि हा आयर्न म्हणजे इस्त्री करण्याचा बोर्ड आहे टेबलसारखा, हे ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघू शकत असाल तर इथं लिव्हिंग रूममध्ये टी व्हीसुद्धा आहे आणि टी व्हीच्या खाली इथं इथंसुद्धा कॅबिनेट्स आहेत दोन्ही साईडला. त्याच्यानंतर हा आमचा लिव्हिंग रूमचा विंडो किंवा बाल्कनीमध्ये जाण्यासाठीचं डोअर म्हणू शकता. इथून तुम्ही डिरेक्टली बाल्कनीमध्ये जाऊ शकता. आता आम्ही इंडियाला चाललो तर हे सगळं आमच्या बॅग्स आम्ही इथं ठेवलेल्या आहेत पॅकिंग करून. आणि हे जे आहे, हे जे दिसतंय तुम्हाला लॅम्पच्या बाजूला, हा आहे हीटर. आणि हा हीटर फक्त स्पेसिफिकली ह्या लिव्हिंग रूमसाठी आहे. इथं टी व्हीच्या बाजूला स्पीकरसुद्धा दिसत असेल तुम्हाला. त्याच्यानंतर इथं आहे आमचं बाथरूम आणि हा बाथरूमचा हीटर. हे आहे कपडे सुकवण्याचा स्टँड. हे आहे वॉशिंग मशीन. इथं आमच्याकडं वेईंग मशीनसुद्धा आहे. त्याच्यानंतर बेसिन, इथं शॉवर आहे आणि इथं आहे कमोड आणि कमोडच्या वरती इथंसुद्धा कबर्ड आहे किंवा कॅबिनेट आहे. त्याशिवाय इथं एक डस्टबिनसुद्धा ठेवलेलं आहे आम्ही. तर हे झालं बाथरूम आणि त्यानंतर इथं आहे किचन. तर किचनमध्ये पण तुम्ही बघू शकत असाल असे कंपार्टमेंट्स आहेत, कॅबिनेट्स आहेत, इनफ ट्रॉलीज आहेत सामान ठेवण्यासाठी. ओटा आणि सिंक लहान आहे, पण जर्मनीमध्ये एवढ्याच साईजचं युजली किचन किंवा ओटा आणि सिंक मिळतो. इंडियासारखं इथं मोठं किचन किंवा मोठा ओटा आणि सिंक असं नाही मिळत. तर हा आहे एअर फ्रायर, हे आहे इंडक्शन आणि ही काही भांडी आहेत.
मी तुम्हाला ड्रावरसुद्धा ओपन करून दाखवते. हे आहे ओव्हन. इथं वरतीसुद्धा कॅबिनेट आहे आणि ओव्हनच्या खाली छोटासा फ्रीज आहे. आणि इथं मी एक कांद्या बटा बटाट्यासाठी ट्रॉली आणली होती इंडियामधून, ती ठेवलेली आहे. हा हीटर आहे जो किचनपुरता मर्यादित आहे. आणि मग हे एक पेंटिंग आहे किचनमध्ये. आता मी तुम्हाला बेडरूम दाखवते. तर हॉलमधून इकडे बेडरूम आहे. बेडरूममध्ये हा अख्खा पूर्ण असा वॉर्डरोब आहे. मी तुम्हाला एक ड्रॉवर ओपन करून दाखवते. तर हा आहे वॉर्डरोब. ह्याच्याशिवाय आमच्याकडं दोन एक्स्ट्रा मॅट्रेसेस होत्या, दोन गाद्या होत्या, त्या इथं ठेवल्यात आम्ही. आणि बेड आहे. बेडवरचं बेडशीट आता आम्ही घरी चाललो तर मी काढून ठेवलेलं आहे. इथे एक फॅन आहे, टी व्ही आहे आणि मग एक टेबल आणि टेबलसोबत एक चेअर आहे. एक टेबल लॅम्पसुद्धा दिलेला आहे. इथं तुम्ही बघू शकत असाल डस्टबिन आहे. तर हे झालं बेडरूम. आता मी तुम्हाला बाल्कनीसुद्धा दाखवते.
तर खरं तर बाल्कनी आमची पूर्ण इतकी मोठी आहे की तिन्ही रूम्समधून, म्हणजे बेडरूम किंवा living room किंवा किचन, अशा तिन्ही रूम्समधून बाल्कनी ॲक्सेस करता येते, बाल्कनीमध्ये जाता येतं. तर अशी लांब अशी बाल्कनी दिलेली आहे म्हणजे ह्या अपार्टमेंटबरोबर. आणि बाल्कनीमध्ये दोन अशा कुंड्या आहेत दोन्ही साईडला. आता सध्या विंटर आहे त्याच्यामुळं कुंड्यांमधली झाडं म्हणजे झाडांची पानं गळून पडलेली आहेत. पण समरमध्ये इथं एक म्हणजे फुलाचं झाड आहे, त्याला जास्त मेंटेनन्स नाही लागत, पण मी फक्त समरमध्ये त्याला पाणी घालायचं तर काम करते रोज. तर अशी आमची बाल्कनी. आणि बाल्कनीमधून जर तुम्ही पाहिलं तर इथं आहे स्टेशन ॲडलरशॉफचं. आणि मग समोर अशा बिल्डिंग्स आहेत. आता बाल्कनी जर तुम्ही बघत असाल तर इथं बघा, हे असं एक सेपरेटर सेपरेटरसारखी वस्तू आहे जी प्रत्येक अपार्टमेंटला म्हणजे एका अपार्टमेंटला दुसऱ्या अपार्टमेंटपासून वेगळी करते. ह्या अपार्टमेंटच्या पलीकडं म्हणजे ह्या सेपरेटरच्या पलीकडे दुसऱ्यांची अपार्टमेंट आहे आणि सेम ह्या साईडला म्हणजे ह्या सेपरेटरपासून त्या सेपरेटरपर्यंतची जी काही बाल्कनी असेल ती आमच्या अपार्टमेंटची आहे. तर अजून एक गोष्ट दाखवायची राहिली. हा एक लॅम्प आहे लिव्हिंग रूममध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे हा आहे फायर अलार्म. हा जर्मनीमध्ये प्रत्येक घरात असतोच. जर ह्या अलार्मने थोडासाही स्मोक किंवा धूर डिटेक्ट केला तर हा अलार्म वाजायला लागतो. त्यामुळं जर्मनीमध्ये थोडंसं आग लागून होणाऱ्या ॲक्सिडेंट्सचं प्रमाण कमी आहे, कारण प्रत्येक घरी असे लॅम्प असतात जे आपोआप वाजायला चालू होतात जेव्हा तो लॅम्प काही धूर डिटेक्ट करतो तेव्हा.
काही वस्तू मी इंडियावरून आणल्या होत्या, जसं हे इडली पात्र आहे, पण फारसा उपयोग केला नाही मी त्याचा, त्यामुळे ते वरती ठेवलेलं आहे. आणि हो, डिशवॉशर दाखवायचा राहिला. इथं आहे डिशवॉशर. हे आहे केटल, इलेक्ट्रिक केटल. हा पाण्याचा जग आहे, ह्याच्यामध्ये हा फिल्टर आहे. आणि इथं इथं साफसफाईचं सामान आहे, जसं की ह्या ज्या टॅबलेट्स आहेत ह्या डिशवॉशरच्या टॅबलेट्स आहेत. त्याच्यानंतर हा जो स्प्रे आहे तो इंडक्शन साफ करण्याचा स्प्रे आहे. त्याच्यानंतर हे लिक्विड जे आहे हे सुद्धा भांड्यांवरचं क्षार काढण्यासाठी आपण डिशवॉशरमध्ये हे लिक्विड टाकू शकतो. त्याच्यानी भांडी स्वच्छ निघतात, म्हणजे क्षार भांड्यांवरती जमा होत नाही. आणि ही काही भांडी मी हातानं धुतलेत आज, म्हणजे इंडियाला जायच्या आधी, त्यामुळं वरतीच ठेवली आहेत. मला वाटतं मी तुम्हाला बऱ्यापैकी घर दाखवलेलं आहे. आणि मी आजचा व्लॉग इथंच संपवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. कदाचित तो व्लॉग इंडियामध्ये शूट करेन मी. इथं आमचा रोबोट आहे लिव्हिंग रूममध्ये. चला तर आजच्या पुरतं इतकंच. मला आता आवरायला हवं, कारण आम्ही आम्हाला फ्लाईट पकडायची आहे. त्यामुळं मी आजचा व्लॉग इथंच संपवते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.